नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पी एम पी एम एल प्रवाशांसाठी आजपासून आपली P M P M L हे ॲप सेवेत आलं असून या ॲपमुळं बसचं लाईव्ह लोकेशन प्रवाशांना कळणार आहे. स्वातंत्र्यदिनी दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी या ॲपचं उद्घाटन पी एम पी एम एलच्या अध्यक्षा दीपा मुधोळ मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. या ॲपमुळं प्रवाशांना तिकीट काढण्यासह पी एम पी एम एल बसचं लाईव्ह लोकेशन, पास, बसमार्ग आणि अन्य सुविधा देखील मिळणार असल्यानं यामुळं प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे.
एक नवीन उपक्रम पी एम पी एम एलनी सुरू केलेला आहे. एक ॲप आपण आज लॉन्च केलेला आहे, आपली P M P M L app. Google Play स्टोअरवरून हा ॲप डाउनलोड करता येतं. ॲपमध्ये ॲपचं वैशिष्ट्य असं आहे की व्हेकल ट्रॅकिंग सिस्टम याच्यामध्ये आपल्याला दिसतो. सर्व लाईव्ह लोकेशन्स बसेसच्या ते दिसणार आहे. तसेच मोबाईल बेस्ड तिकिटिंगची सुविधा या ठिकाणी केलेलं आहे. मेट्रोसोबत सुद्धा आम्ही इंटिग्रेट करून मेट्रोचे तिकीटसुद्धा या ॲपच्या मदतीने करता येतो. जर्नी प्लॅनर आहे, शेड्यूल्स आहे, या सर्व फीचर्स असलेला ॲप पी एम पी एम एलनी आज लॉन्च केलेला आहे. नागरिकांसाठी सतरा ऑगस्टपासून हा सुरू होणार आहे. गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचा आहे. याच्यामध्ये डेली तिकीटिंग आणि तसेच डेली पास या सुविधा पी एम पी एम एलनी उपलब्ध करून दिलेला आहे. सर्वांनी या ॲपच्या मदतीने ऑनलाईन तिकीटिंग करून याची सुविधा पूर्णपणे वापर करावं. तसेच लाईव्ह लोकेशन असल्या कारणाने कोणती बस कुठल्या स्टॉपवर किती वाजता आणि किती मिनिटांनी येणार आहे या सर्व गोष्टींच्या माहिती उपलब्ध होत असल्या कारणाने पुणेकरांना हे अत्यंत उपयुक्त उपक्रम अशा पी एम पी एम एलनी आजपासून सुरू केलेला आहे. नमस्कार, धन्यवाद.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.